हिंदू मुस्लिम बांधव साजरा करतात शेहेचाळीस वर्षापासून गणेशोत्सव. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक जोपासणारे साईनाथ गणेश मंडळ सांगोला मनेरी गल्लीतील हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एकत्र येऊन महिमकर वाड्यात चहाच्या बॉक्समध्ये गणपती मूर्तीची प्रतिष्ठापना सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव तब्बल शेहेचाळीस वर्षानंतरही गुण्यागोविंदाने चालू आहे. आजही हिंदू मुस्लिम बांधवांकडून गणपती मूर्तीची प्रतिष्ठापना करून गणेशोत्सवाच्या काळात आरती, पूजा, धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धेचे विविध उपक्रम राबवून एकोप्याने शांततेत सांगोला शहरात मनेरी गल्लीत काही प्रकाश काळे व काही शरद काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुभाष निंबाळकर गुरुजी, कै हरिदास जगताप गुरुजी, कै शिवा फडके, भारत महिमकर तसेच पप्पू मनेरी, सिकंदर मनेरी, इलाही मनेरी, अलमम मनेरी असे हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सांगोल्यात महिमकर वाड्यात पहिल्या बाल गणेश मंडळाची स्थापना केली व पहिल्याच वर्षी एका चहाच्या बॉक्समध्ये लहान गणपतीची प्रतिष्ठापना केली. त्यावेळी भाऊसाहेब काळे मित्रमंडळाने गणेशोत्सवाला प्रोत्साहन दिले. त्या काळी प्रसार माध्यमांची व करमणुकीची साधने नसल्याने गणेश मंडळांनी विविध वेशभूषा करून साकारून रामायण, महाभारत, नरसिंह अवतार, अलाउद्दीन, जादू का चिराग असे सजीव देखावे सादर करून करमणूक करत असत. आगमन व विसर्जन मिरवणूक हातगाड्यावर काढली जात होती. गणेश विसर्जन मिरवणुकीत शहरातून बालगोपाळ पुरुष मंडळी पारंपरिक हलगीच्या तालावर नाचून लोकांची करमणूक करत असत. त्या काळी महागाई नसल्याने व स्वस्ताईच्या काळात गल्लीतील सदस्यांच्या वर्गणीतून अवघ्या वीस हजार रुपयाच्या खर्चात गणेश उत्सव साजरा केला जात असायचा. आता काळ बदलत चालल्यामुळे दिवसेंदिवस गणेशोत्सव खर्चिक होत चालला आहे. गणेश आगमन व विसर्जन मिरवणुकीत डीजे डॉल्बीचा वापर होत आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाचा मंडळांना विसर पडत चाललाय. परंतु आम्ही मनेरी गल्लीतील हिंदू मुस्लिम बांधवांनी अखंडितपणे व कोणत्याही भेदभाव राजकारण न करता गणेशोत्सव अखंडितपणे पुढे चालू ठेवायचे, सिकंदर व मनेरी मधुकर महिमकर यांनी सांगितले.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.